मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती भवानी रक्षा सुवर्णवंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती. कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
इकडे बघा एकदा. चला, काय चल चल चल.
ए म्हणा गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
हा चल, हा जायचं.
मग पुढे जावं लागेल थोडं आणि
पुढं चल, पुढं चल.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
देवेश, देवेश.
नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप व उपमहापौर गणेशरावजी भोसले या मार्गदर्शक सौ संगीताताई भोसले यांच्या वतीने सहर्ष स्वागत. मर्चंट बँकेचे संचालक सौ श्री संजय मामा चोपडा यांच्या वतीने सहर्ष स्वागत. बँकेचे संचालक सौ श्री संजय चोपडा यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
काय झालं बाळा? गणपती पाण्यात टाकले होय? हे आता कुठं टाकले पाण्यात?
चला, ते काय तसंच पाहणार आहे आता.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप व नगरचे उपमहापौर गणेशरावजी भोसले यांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप, त्याचबरोबर नगर शहराचे उपमहापौर गणेशरावजी भोसले यांच्या वतीनं साई आनंद रेसिडेन्सी आनंदधाम यांचं या सर्व मित्र परिवाराचं शहरचं स्वागत, शहरचं स्वागत, शहरचं स्वागत, सुस्वागतम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे पुढच्या वर्षी. विनंती आहे, जे डस्टबिन भरलेलं आहे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे, डस्टबिन भरलेलं आहे त्याची विल्हेवाट लावायची आहे.
काय झालं बाई? रड नाही, रड नाही. काय झालं?
साई आनंद मित्र मंडळ, साई आनंद रेसिडेन्सी, आनंदधाम रोड या मित्र परिवाराचं व मंडळाचं व सर्व गणेश भक्तांचं माननीय पैलवान गणेशरावजी.
काय झालं?
नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप व उपमहापौर गणेशरावजी भोसले यांच्या वतीनं साई आनंद रेसिडेन्सी आनंदधाम यांचं सहर्ष स्वागत.
काय झालं? काय झालं? काय झालं? बाप्पा गेले पाण्यात. पुढच्या वर्षी येणार आहे बाळा.
एलिफंट बघ तिकडे बघ, एलिफंट किती भारी आहे.
भोसले व विशाल काका मर्दे यांनी तिथे लक्ष द्यायचं आहे.
काय झालं? काय काय झालं? बंद बंद पाण्यात गेले होय. अरे पुढच्या वर्षी येणार आहेत ना ते. हा, मोठे आहे ना, मोठे. पुढच्या वर्षी मोठे. बंद करते ना.